साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आता तुमचे जे हे अ, खुलताबाद ग्रामपंचायत वेरूळमध्ये येतोय तुम्ही, बरोबर?
हो, येतो.
तर साहेब माझा एक प्रश्न आहे. आज वेरूळच्या बाबतीत मी बघतोय सगळा कचरा आहे. इथे एक ते मंदिर कुठलं आहे ते कृष्ण, अतोनात घाण आहे.
कृष्णेश्वर मंदिर आहे.
ह्या बाजूला सुद्धा अतोनात घाण आहे. आता तुम्ही इथले अ, रहिवासी आहात, तर कारण काय, स्वच्छ का होत नाही?
हो. साहेब, माझं नाव प्रकाश पाटील, ग्रामस्थ वेरूळ. <clears throat> विषय कसा आहे, माझी सरपंच पण आहे. विषय असा आहे का बा ग्रामपंचायत मोठी आहे पण उत्पन्न नाही आहे.
हां
त्याचं कारण आहे, आता मंदिर परिसर हा आर्कोलॉजी ताब्यात आणि ब्रह्ममंदिराच्या ताब्यात असल्यामुळं जी काही घाण होती त्या लोकांनी उचलली पाहिजे.
हां
राहिला लेणीचा प्रश्न, ते बी आर्कोलॉजी आहे. आम्हाला आमच्या ग्रामपंचायत हाती ना आहे, पण आम्हाला त्या दोघांकडनं उत्पन्न नाही आहे. त्याच्यामुळं आम्हाला गाव मोठं, गावामध्ये स जे काही थोडेफार आमची वसुली होती, पाणीपट्टी असेल, घरपट्टी, ते माझं ते कर्मचाऱ्यावर खर्च, पाणी पुरवठा जास्त खर्च असतो. त्याच्यामुळं आतापर्यंत आम्ही केले भरपूर मंदिरासाठी, पण मंदिराला आम्ही पुरू शकत नाही.
हां
म्हणून आम्हाला मंदिरातून असेल, लेणीकडनं असेल, त्यांची जी तिकीट विक्री असेल त्याच्यातून आम्हाला पाच टक्के बी दिले ग्रामपंचायतला, तर आम्ही ते काम करू. मंदिरामध्ये त्यांच्या उत्पन्नातून आम्हाला दहा टक्के जर रक्कम दिली तर आम्ही ती पूर्ण एक पन्नी पण ठेवणार आणि स्वच्छ ठेवू, अशी माझी भावना आहे बा. कारण उत- ग्रामपंचायत पूर्ण नाही साहेब त्यांना, कारण आम्हाला बाहेरून येणार पैसा नाही आहे करिता एवढं आम्ही तुम्हाला सांगू शकतो.
मग आतापर्यंत तुम्ही काय पाठपुरावा केला की ह्या पद्धतीने आम्हाला ते काहीतरी थोडा निधी द्यावा म्हणून?
भरपूर वेळा तर मागं कलेक्टर साहेबांना श्रावणाच्या अगोदर बैठक घेतली, ती शिवरात्रीचं घेतली, तेव्हा मी मुद्दा मांडला त्यांना का बाबा मला उत्पन्न नसल्यामुळे मी काही ग्रामपंचायत आम्ही तुम्हाला मंदिराला पुरू शकत नाही, त्याच्यातून आम्हाला काही द्यावा. पण ते काही हवा म्हणले नंतर बघू, चर्चा करू असं म्हणते, आम्हाला टाळलं त्यावेळेस.
पण साहेब विषय काय आहे, हा जागतिक वारसा आहे, खूप मोठा आहे आणि जगातलं एकमेव मंदिर आहे की पूर्ण दगडातून वरून, म्हणजे ज्याची सुरुवात शिखरापासून खाली पायाकडे झालेली आहे, एवढं आहे.
आहे तर
आणि अनेक जाती धर्माचं हे श्रद्धास्थान आहे.
हो,
मग आजची जी परिस्थिती बघितली, ज्या वेळेला बाहेरून बाहेरच्या देशातून लोक येतात आपल्याकडं, आणि हा जर नजरिया बघितला मोदीचा, मोदी साहेबांचा जो स्वच्छ भारत आहे हा कुठं जातोय हा लक्षात आहे.
हां हां हां,
आणि मी एक सांगावं वाटतं, आज मी विट्याहून आलोय, चारशे किलोमीटर ह्या गोष्टीसाठी आलोय. मी गेलेला माझ्या कन्येवर आल्यानंतर मला ही परिस्थिती दिसली, ही रॉंग आहे, ही परत सिद्ध करण्यासाठी म्हणून मी इथंपर्यंत आलोय. तर ह्या पद्धतीनं आता बघितलं तर इथं तीन माणसं, ह्याला तीन पाच माणसं कारणीभूत आहेत. पहिले तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, आमदार आणि खासदार. काय हो, तुम्हाला ह्या गोष्टी दिसत नाहीत का? मी जाब विचारतोय तुम्हाला. आज ह्या पद्धतीने घाण आहे, तुमचे पै पाहुणे नाते गोतेवाले सगळे येतात, तुम्ही दाखवताय आमच्याकडे हा जागतिक वारसा आहे, मग का स्वच्छ करू शकत नाही तुम्ही? तुम्ही निवडून आलाय. आता हे जे कलेक्टर, प्रांत, तहसीलदार आहे, तुम्ही शासनाचे सेवक आहात, तुम्हाला ही भूमिका मांडता येत नाही. आता कुंभमेळा येतोय, कुंभमेळ्याला नाशिकला साहेब होणार आहे, त्याचा इफेक्ट तुमच्या इथं होणार आहे.
हो, अगदी अगदी.
काय लोक करणार आहे, काय सुविधा देणार आहे तुम्ही? सगळे दोन नंबर चालले. आता साहेब मी परवा सांगायचं तुम्हाला, तुमचे जे पुरातत्व विभाग आहे त्यांच्या एक मेनला फोन केला, साहेब म्हटलं असं आहे काय आहे, तर म्हणे तुमचे, मी म्हटलं त्यांना बाबा का करत नाही, तर ते म्हणे ग्रामपंचायतीकडे ते काम करायचं, मी तुमच्या ग्रामपंचायतीकडे ढकललं. म्हणून मी तुम्हाला येऊन डायरेक्ट जो कोण आहे, आता तुम्ही माजी सरपंच आहात म्हणून मी तुम्हाला इथं धरला साहेब, म्हणून ऑन कॅमेरा तुम्हाला मी सगळ्या गोष्टी विचारतोय.
साहेब मी काय बोललो साहेब, बघा कोणी बी आलं तर ग्रामपंचायतीवर लोटता, पण तिची पूर्ण परिस्थिती बघा. तुम्ही ग्रामपंचायतीला जर जबाबदारी असेल तर ग्रामपंचायतीला मग आम्हाला वै वैयक्तिक निधी द्या ना, स्वच्छतेसाठी आम्ही करू ना. तर निधी देणार नाही, आम्ही गावातून घ्यायचं आणि तिकडे लावायचं. गावामध्ये काय करा, पाणीपुरवठा भरपूर खर्च आहे आम्हाला, कर्मचारी आम्ही आमचे जर पैसे आम्हाला पुरत नाही तर आता जो जो अधिकारी असेल, जे कोणी असेल ते ग्रामपंचायत ढकलतात साहेब, त्यांचं ते काम तेवढं ते वेळ मारून काम करून घेतात, पण त्याला उपयोग नाही साहेब.
नाही चालणार नाही. आणि मी एक माहिती काढली की कित्येक करोड रुपये पडून आहे तिथं, मग तो पैसा वापरला गेलाय की त्याचा भ्रष्टाचार झालाय. हां, आज सरकार ह्या गोष्टी वाचवण्यासाठी कित्येक प्रयत्न करतंय, पण हे ते तिथले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना डोक्याची बाजू नाहीये. मी काय म्हणतो, डोक्याची बाजू नाहीये, तो पैसा जनतेसमोर आणा, काय केलं त्याचा आम्हाला हिशोब पाहिजे. आणि हा मी व्हिडिओ सर्व माध्यमांमधून शेअर करतोय. आणि मित्रांनो, इथं जे वेरूळचे जे माझे मित्र आहेत किंवा जे महाराष्ट्रातून जे बघणारे माझे मित्र बांधव आहेत किंवा ह्या धर्मासाठी कामं करणारी, देशासाठी कामं करणारी, देशावर प्रेम करणारी जी जनता आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्यांना चाट लागू दे आणि असल्या लोकांना परत निवडून देऊ नका, योग्य लोकांनाच निवडून द्या. आणि प्रशासन सुद्धा ढिला आहे. अहो, काय घाटातनी परिस्थिती केली, खाली ते तुमचा दौलताबादचा किल्ला, आपण काय ते देवगिरी किल्ला, तिथं सुद्धा परिस्थिती काय आहे, घाणे घाण आहे पाक.
देवगिरी किल्ला
पहिल्यांदा हे अति अतिक्रमण जे आहे ते हटवलंच पाहिजे. ह्या लोकांना त्यांना धंदा करायला जर व्यवस्थित नसेल कशाला लोक पाहिजे, ती ही देशद्रोही आहे त्या पद्धतीने जर लोक चालत असेल, अहो तुम्ही तुमच्या मातृभूमीवर प्रेम करत नाही, मग देशद्रोहीच म्हणायला लागेल ना तुम्हाला ह्या पद्धतीने तुम्ही घाण करत असाल तर. आणि खूप आहे, आता करायला गेलं तर खूप आहे, तुमची मानसिकता नाहीये. मी पाच माणसांना दोषी ठरवलंय. आता राहिला ग्रामपंचायतीचा विषय, मी त्यांना जे माजी सरपंच आहेत त्यांना सुद्धा ह्याच बाबत विचारतोय, दादा तुम्ही जर ह्या दोन महिन्यात तुम्ही जर ह्या गोष्टी नाही केल्या आणि नाही करून घेतल्या, तुम्ही कसा निधी आणायचा काय आणायचा हा तुमचा प्रश्न आहे. आम्ही कॉलेजचे विद्यार्थी घेऊन आम्ही गाव बंद ठेवू, तुम्हाला तिथलं एकही पर्यटक फिरू देणार नाही, ही माझी भूमिका राहील. आणि तुम्हाला माहित आहे ह्या गोष्टीला जनता उभे राहते, तर ह्या गोष्टी तुम्ही रिपेअर केल्याच पाहिजेत. अहो आता सरकार हिंदुत्ववाद्याचं आहे म्हणताय, मग कामं का होत नाही हो तुमची? व्हायला पाहिजे ना, निधी आहे मग का होत नाही? चीड येते दादा आम्हाला सुद्धा का?
साहेब, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देतो. तुम्ही जे म्हणला ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीला तुम्ही निधी द्या. जर आमच्याकडे निधी देऊन जर आम्ही काम नाही केलं तर तुम्हाला वाटेल ते जे काय असेल ते कायद्यानुसार जी कारवाई करतात ते आम्ही त्याला सामोरं जाऊ. पण आम्हाला निधीच नाही साहेब. आम्हाला कोणी बी काही जर सांगितलं तर आम्हाला निधी नाही मिळत, आम्ही एक रुपया काम करू शकत नाही, कारण आमच्या ग्रामपंचायत उत्पन्नच नाही साहेब. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला निधी देण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला पन्नी काय दिले काही कचरा दिवस येणार नाही ना, तुम्हाला शासकीय काही देतो.
आता कळलं का माणसांची मानसिकता आहे की सगळं करायचं पण निधी नाही, आणणार कोण काय, दात पाडून कामं करायची माणसानी.
अहो काय परिस्थिती आहे, एकदा येऊन बघा. नुसतं तुम्ही वरनं झेंडं फडकू नका. आणि लोकप्रतिनिधीनो लक्षात ठेवा, ही लोकशाही हुकुमशाही नाहीये. तुम्हाला ग्राउंडला येऊन काम करायचं आहे. तुम्ही ज्या मी प्रत्येक वेळा सांगतो, तुम्ही चाळीस पन्नास आणि शंभर लाख एक एक कोटीच्या गाडीने हिंडता, तुम्हाला ह्या भूमिका मांडायला येत नाही का हो? तुम्हाला कशाला दिलंय? जे कोण इथले आमदार खासदार आहेत, आणि आमदार खासदार कोण आहे साहेब?
तिथं आमचे आमदार प्रशांत बंब आहे आणि खासदार भुमरे साहेब आहे.
कुठल्या पक्षाचे आहेत हे?
एक भाजपचे, एक आणि शिंदे गटाचे.
भाजप आणि शिंदे गट.
हो.
अहो काय राव, तुम्हाला कळलं पाहिजे ह्या गोष्टी. हा आता मित्र पक्षात नाही, तुम्हाला निधी देते शिंदे सरकार सुद्धा चांगलं काम करते. आता जे बीजेपीचे आहेत त्यांना सुद्धा निधी पडू नये. तुम्ही इथं आहे का दिल्लीवाऱ्या करताय हो? केले पाहिजेत कामं, ही नाही चालणार परत हा ढिसळपणा. आम्ही जाब विचारणार, नाही तर त्याचं उत्तर तुम्हाला वाईट पद्धतीने मिळेल.